नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
महिला दिनानिमित्त बदलापूर शहरात आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिला दिनानिमित्त महिलांना भेटवस्तू आणि साडी भेट देण्यात आली. माजी नगरसेवक किरण भोईर आणि संभाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून बदलापूर शहरातल्या सर्वच महिलांना भेटवस्तू आणि साडी वाटप करण्यात आलं. बदलापूर पश्चिमेच्या अजय राजा हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक श्रीधर पाटील, संभाजी शिंदे, किरण भोईर यांच्या उपस्थितीत महिलांना साडी आणि भेटवस्तू देण्यात आली. समाजसेविका डॉक्टर रचना भोईर आणि उर्मिला शिंदे यांच्या हस्ते उर्वरित महिलांना भेटवस्तू आणि साड्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी रचना भोईर आणि उर्मिला शिंदे यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज इथे 8 मार्च रोजी जो आपला महिला दिनाचा प्रोग्राम आहे त्या दिवशी आपण सर्व शेकडो महिलांना इथे उपस्थित करून त्यांना गिफ्ट आणि साड्या वाटप केल्या. हा प्रोग्राम आपण दरवर्षी करतो इथे. दरवर्षी म्हणजे काही वर्ष आपण आरोग्यविषयक शिबिर राबवतो, काही वर्षी बचत गटांना आपण शिलाई मशीन वगैरे वाटप करतो. यावर्षी काही महिलांना आपण साड्या देऊन त्यांचा महिला दिन साजरा केलेला आहे.
आज सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना उत्तम दीर्घायू आणि निरोगी आयुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज आपल्या देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांनी आपल्या महिलांसाठी जे गॅसचे किंमत आहे ती 100 रुपयांनी कमी केलेली आहे. आपले लाडके आमदार साहेब आहेत त्यांनी आपल्या महिलांच्या आरोग्याविषयी जे कॅन्सरसाठी ज्या त्यांनी चेकअपची संकल्पना मांडलेली आहे ती उत्तम आहे. तसेच आपल्या येथील प्रभागातील श्री नगरसेवक संभाजी शिंदे आणि श्री नगरसेवक किरण भोईर यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या सहकार्याने सर्व महिलांचा इथं एक गिफ्ट देऊन आणि साडी देऊन बहुमान करण्यात आला. त्यामुळे त्यांना महिला दिनाच्या परत एकदा पुन्हा मनस्वी त्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.